परंतु आता गेले वर्षभर भाजपची सत्ता या राज्यामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आजूबाजूला आहेत, एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला आहे. मुख्यमंत्री स्वतः तिथं आहेत. मुख्यमंत्र्यांचं लक्ष फक्त शक्तीपीठचा 86,000 कोटीचा रस्ता कधी करता येतो याच्यावर आहे. एका उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष माझ्या पोरग्याला किती जमिनी मिळतील याच्याकडे आहे. दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष मी शिवसेना कशी अजून फोडेल, मी अजून काय कमवेल याच्याकडे या ठिकाणी लक्ष आहे. आणि मग आम्ही जनता म्हणून विचार करतोय की ज्यांच्या हातामध्ये या राज्याची सूत्र गेलेले आहेत, ज्याने मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत, उपमुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत, आज महाराष्ट्रातली 13 कोटी जनता वाट बघते की या तिघांचं लक्ष आमच्यावर कधी येणार, या तिघांचं लक्ष या महाराष्ट्राच्या जनतेवर कधी येणार, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर कधी येणार, महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीयावर कधी येणार, या बेरोजगार तरुणांच्याकडे या तिघांचं लक्ष कधी जाणार आणि या राज्यातली महागाई कधी कमी होणार, याकडे या महाराष्ट्रातली 13 कोटी जनता वाट बघते.